नाही, विजय शिवतारेंचं या भूमिकेचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. ते दीर्घकाळचे आमचे सहकारी त्या ठिकाणी आहेत. मी सामंजस्याच्या माध्यमातून त्यांना ज्या काय भावना व्यक्त करायच्या असतात त्या केल्याच्या नंतर महायुतीसाठी त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचं मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मनापासून स्वागत करतो.
पण त्यासोबत त्यांना हे देखील म्हटलंय की अजित पवारांनी नक्कीच काहीतरी चुका काही चुका केलेल्या आहेत, मात्र मोदींचे हात आम्हाला बळकट करायचे, तर त्यामुळे आम्हाला सत्तेत.
तटकरे साहेब अ, बा-
ठीक आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी जे काय भावना व्यक्त केल्या असतील तर ते त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये आम्हाला वेगळं वावगं वाटायचं काही कारण नाही. शेवटी त्याचं अंतिम उत्तर काय आहे तर महायुतीला त्या ठिकाणी समर्थन देणं. अंतिम उत्तर काय आहे तर बारामती लोकसभा मतदारसंघातून आज जाहीर केलेल्या उमेदवार जे आहेत सुनेत्रा वहिनी, त्यांच्या उमेदवारीचं समर्थन करणं. त्यामुळे ज्यावेळेला अंतिम उत्तर निघालेलं असतं त्यावेळेला ह्या बाकीच्या गोष्टी गौण आहेत.
तटकरे साहेब तटकरे साहेब अ, अ, दुसरीकडे आपण बघतोय निलेश लंकेंना अ, शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. दोन दिवसापूर्वी तुमच्या पक्षात होते ते.
हे असं आहे की निवडणुकीच्या वेळेला अनेक वेळेला पक्षांतर होतच असतं आणि पक्षांतर काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापुरता सीमित नाही. आजही आपण बघतो की काँग्रेसचे आमदार गेले. आज आपण पाहिलं की चाकूरकर साहेबांचं घराणं आयुष्यभर काँग्रेससाठी राहिलं, त्यांच्या घरातली एक व्यक्ती आज भारतीय जनता पक्षामध्ये गेली. त्यामुळे निवडणुकीमध्ये या साऱ्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे निलेश लंकेंनी तिकडे प्रवेश केला, त्याच्यामुळे काय फार काय मोठं अघटित घडलं आहे असं मानण्याचं काही कारण नाही. हा ही पक्ष या वेगवेगळ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी सुरू असते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.